भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं शहीद सुखदेव भगतसिंग राजगुरू यांच्या हौतात्म्य दिनाचं औचित्य साधून अभिवादन करण्यात आलं.
भारताचा लोकशाही युवा महासंघ सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं दत्तनगर लालबावटा कार्यालय इथं शहीद सुखदेव भगतसिंग राजगुरू यांच्या हौतात्म्य दिनाचं औचित्य साधून माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली शहीदांच्या प्रतिमेला युवा महासंघाचे राज्य सचिव दत्ता चव्हाण आणि उपाध्यक्ष अशोक बल्ला यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं कुंभारी इथं विल्यम ससाणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रास्ताविक सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन युवा महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. यावेळी विजय हरसुरे, मधुकर चिल्लाळ, राहुल बुगले, सनी कोंडा, चंद्रकांत मंजुळकर, अभिजित निकंबे, बालाजी गुंडे, रफिक काझी, वसीम मुल्ला, प्रभाकर गेंट्याल, बालाजी तुम्मा, योगेश अकीम, नरेश गुल्लापल्ली, अखिल शेख, सुरेश गुजरे, नागनाथ जल्ला, आप्पाशा निकंबे, राजेंद्र प्रसाद गेंट्याल, अतिक दंडोती, संतोष पुकाळे आदींनी परिश्रम घेतले.
आपणाला शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी जो क्रांतिकारी विचार दिलेला आहे, यांनी जो प्रेरणादायी विचार दिलाय, जो संघर्ष आहे त्यांनी केलाय, त्यांनी जो केलेला त्याग आहे, त्या त्यागाला अनुसरूनच तो त्याग आपल्याला घ्यावा लागेल, तो विचार आपल्याला घ्यावा लागेल, तरच या शक्तीविरोधात लढू शकतो. ते भगतसिंगांना सोबत नाही घेऊ शकत, कारण भगतसिंग ज्या विचारावर विचाराला मानतात तो कम्युनिस्ट विचार आहे, तो समाजवादी विचार आहे. तो समाजवादी विचार हा धर्मांध शक्ती भाजप सरकार आर एस एस घेऊ शकत नाही. ते अनेक वेळा प्रयत्न केले भगतसिंगांना पळवण्याचा, पण त्यांना भगतसिंग कधीच परवडलेलं नाही.
त्या तिन्ही शहीदांचं आदर आपण केला पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार आपल्याला आजच्या जनतेपर्यंत, आजच्या तरुणांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. पण आजचा तरुण हा भरकटत चाललेला आहे. जाती धर्माच्या नावाखाली अशा प्रकारे भरकटत चाललेला आहे की त्या तरुणाला आपला पुढचा विचार समजायला तयार नाही आहे, पुढचं भवितव्य समजायला तयार नाही आहे.